आज ग्रामीण भागामध्ये महिलांना एक रोजगाराची संधी म्हणून कुक्कुटपालन हा अत्यंत उत्तम एक व्यवसाय म्हणून पुढे येऊ शकतो. आपण बऱ्याच वेळेला गावात बघतो की घरामध्ये परसातील कुक्कुटपालन केलं जातं आणि त्यावेळेला कोंबड्या ह्या बाहेर फिरत असतात आणि त्या कोंबड्या फिरत असताना त्याच्यामध्ये आपल्याला जास्त पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीनं सायंटिफिक poultry farming करण्यासाठी वाव थोडासा कमी मिळतो. तर अशा वेळेला जर आपण एखादं अर्धबंदिस्त, ज्याला आम्ही सेमी इंटेन्सिव्ह poultry farming म्हणतो, असं जर युनिट आपण आपल्या घरामध्ये जर उभं केलं, ज्या ठिकाणी एक साधारण 30 ते 40 कोंबड्या आपण जर ठेवल्या, तर मला निश्चित खात्री आहे की त्या कोंबड्यांपासनं त्या महिलांना एक चांगलं रोजगाराची संधी त्यांना मिळू शकते. अशा वेळेला एक छोटंसं असं युनिट उभं करायचं की जेणेकरून त्या कोंबड्या दिवसभर त्या भागातच फिरतील आणि असं करत असताना एक चांगल्या पद्धतीचं ब्रीड, ज्याला आपण जात म्हणतो कोंबड्यांची, जसे की सोनाली आहे, कावेरी आहे, अशा जातीच्या जर तुम्ही कोंबड्या पाळल्या तर ह्या कोंबड्या ठेवल्यानंतर ह्या कोंबड्यांना आपण एक थोडंसं बॅलन्स फीड, साधारण 100 ते 150 ग्राम जर ह्या पक्ष्यांना आपण बॅलन्स फीड दिलं आणि सोबत आपल्या घरामध्ये जे काही उरलेलं किचनचं वेस्ट आहे किंवा ॲग्रिकल्चरचं जे वेस्ट आहे, गहू असतील, तांदूळ असतील, असंच आपण ह्या कोंबड्यांना जर खाद्य दिलं तर ह्या कोंबड्या साधारण रोजचं तुम्हाला एक साधारण 50 ते 60% म्हणजे 100 मागे 50 ते 60 अंडी तुम्हाला रोजची मिळतील आणि ह्या कोंबड्यांपासनं एक नवीन संधी तुम्हाला मिळेल, म्हणजे ती पैसे कमवण्याची. आणि हे अशी मिळालेली अंडी आपण बाजारामध्ये आज बघाल तर गावरान कोंबडीचे अंड म्हणून आपण हे बाजारात विकलं जातं आणि एका अंड्याची किंमत साधारण आज 15 ते 20 रुपयाला हे अंड बाजारात विकलं जातं. आणि या अंड्यांपासनं एक साधारण महिन्याला आपल्याला 1000 ते 2000 रुपयापर्यंत कमीत कमी इन्कम ती महिला आपल्या घरातल्या घरामध्ये ती त्या कोंबड्यांपासनं घेऊ शकते. तर जे तुम्ही कुक्कुटपालन करताय त्या कुक्कुटपालनाला थोडंसं सायन्सची जोड देऊन सायंटिफिक पद्धतीने अर्धबंदिस्त जर केलं तर निश्चित रूपाने तुम्हाला त्यामध्ये पैशाचं अजून अर्थार्जन होईल आणि तुमच्या कुटुंबाला एक पैशाची तुम्हाला एक साथ मिळेल, जेणेकरून तुमचं जीवनमान उंचावू शकतं. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला वेगळं काही करायचं नाही आहे, तर तुमचं जे काही घरातलं तुम्ही जे काम करत आहात ते काम करत करत ह्या कोंबड्यांकडं तुमच्या घरातील लहान मुलं किंवा वडीलधारी माणसं ह्या कोंबड्यांकडे लक्ष देऊ शकतात आणि ह्या कोंबड्यांपासून तुम्हाला पैसे मिळू शकतात.